नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आपण अभ्यासणार आहोत इयत्ता 8वी vishay ganit द्वितीय सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका 2024. मित्रांनो, यावर्षी 8वीचा पेपर हा विशेष असणार आहे आणि त्या पेपरचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. 100% असाच पेपर तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या पद्धतीचा एकूण 60 मार्कासाठी तुमचा पेपर असणार आहे. यामध्ये 10 मार्क हे तोंडी परीक्षेचे असणार आहेत आणि 50 मार्क लेखी परीक्षेसाठी असणार आहेत. तोंडी प्रश्न किंवा प्रात्यक्षिक प्रश्न या पद्धती असतील. प्रश्न पहिला, आलेख कागदावर कोणती अनियमित आकृती काढून क्षेत्रफळ काढण्यास सांगावे. प्रश्न दुसरा, विविध आकाराची खोकी देऊन त्याच्या पृष्ठापैकी कोणत्याही एका पृष्ठफळाचे क्षेत्रफळ काढण्यास सांगावे. चौकोनाचे विविध प्रकार दाखवून क्षेत्रफळाचे सूत्र विचारावे. म्हणजे या पद्धतीची तयारी तुम्हाला या प्रॅक्टिकल प्रश्नासाठी करायची आहे. दिलेली माहिती वरून विभाजित स्तंभालेख काढा. तसेच कोणत्या वर्षी एकूण उत्पन्न सर्वाधिक झाले त्यावर आधारित प्रश्न. गावाचे उत्पन्न 2021 पेक्षा 23 मध्ये किती कमी झाले, हे आलेखावर आधारित प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. यामध्ये आकडेवारी चेंज होऊ शकते, परंतु प्रश्नाचा पॅटर्न असाच असणार आहे. लेखी चाचणी विभाग 2 सुरू होतोय. यामध्ये प्रश्न तिसरा, खालील दिलेली उदाहरणे सोडवा. 10 गुणांसाठी हा प्रश्न आहे. याच्यामध्ये 10 उपप्रश्न असतील. संख्या अक्षरात लिहा. 3 57 289 ही संख्या अक्षरामध्ये आपल्याला लिहायची आहे. उत्तर 3,57,289 अशा पद्धतीचे उत्तर आपल्याला लिहावयास हवं. संख्या अंकात लिहा. 7,03,205, 7,03,205 या पद्धतीने आपण ही संख्या अंकात लिहूया. संख्या विस्तारित रूपात लिहा. 5,19,604 या पद्धतीने 5 लक्ष अधिक 10,000 अधिक 9,000 अधिक 600 0 अधिक 4 बेरीज करा. 3,714 अधिक 263 यांची बेरीज आपल्या ठिकाणी करायची आहे. या पद्धतीने वजाबाकी करा. 39,048 वजा 16,206 याची वजाबाकी. गुणाकार करा. 3 अंकी संख्ये 4 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने गुणायचं आहे. अशा पद्धतीने पहिल्यांदा या 5 ने या संख्येला गुणून घेतलं, नंतर 4 ने आणि यांची बेरीज आपल्या ठिकाणी करायची. हे आहे आपलं उत्तर. भागाकार करा. 26,052 भागिले 13 अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला भागाकार करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हरीने 42 रुपये मीटर दराने 6 मीटर आणि 75 रुपये मीटर दराने 4 मीटर कापड घेतले तर त्याने एकूण किती रुपयांचे कापड खरेदी केले? उत्तर, 42 रुपये दराने 6 मीटर कापडाची रक्कम 42 गुणिले 6 बरोबर 252 रुपये होते. तसेच 75 रुपये दराने 4 मीटर कापडाची रक्कम 4 गुणिले 75 म्हणजे 300 रुपये होते. आपल्याला एकूण रक्कम काढायची आहे, म्हणजे एकूण रक्कम बरोबर या दोघांची बेरीज म्हणजेच 552 रुपये होते. खाली दिलेली उदाहरणे सोडवा. 2p चा वर्ग अधिक 3p चा वर्ग, घातांकाचा नियम या ठिकाणी वापरायचा आहे. पाया समान असताना घातांकाची बेरीज होते. या ठिकाणी 3 2 6 p चा चौथा घात. चौकटीत योग्य पद लिहून भागाकार पूर्ण करा. या ठिकाणी वजा 5x वर्गाला अशा संख्येने गुणायचं की ज्याचं उत्तर वजा 45 एक्सचा वर्ग येईल. अशा पद्धतीने 9 ने गुणल्यास 9 5 45 एक्सचा वर्ग, शेवटी वजाबाकी <clears throat> वजा वजा अधिक 0. भागाकार करून भागाकार व बाकी लिहा. बहुपदीचा भागाकार आपल्या ठिकाणी करायचा आहे. बहुपदीचा भागाकार करताना त्याची मांडणी या पद्धतीने करून घ्यायची आहे. सर्वात प्रथम ह्या बहुपदीला त्याच्या घातांकाच्या उतरत्या क्रमानुसार लिहायचा. एचा चौथा घात अधिक एचा 0 एचा तिसरा घात वजा 10 एचा दुसरा घात अधिक 24 ए. आता या ठिकाणी या पदाला एचा घनाने गुणल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला भागाकार या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. शेवटी बाकी या ठिकाणी आपण लिहित आहोत. बघा अशा पद्धतीने बाकी 0 0 येते. भागाकार एचा चौथा घात वजा एचा दुसरा घात अधिक 6 ए, म्हणजे या दोघांचा गुणाकार केल्यास आपल्याला ही बहुपदी मिळते. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एका संख्येची 12 पट ही त्या संख्येच्या संख्येपेक्षा 2 ने मोठ्या संख्येची 8 पट असल्यास ती संख्या कोणती? यात आपल्याला हिंट पण दिलेली आहे, म्हणजे अर्धवट उत्तर दिलेले, आपल्याला उत्तर पूर्ण करायचं आहे. ती संख्या x मानू, म्हणून 2 ने मोठी संख्या x अधिक 2. एका संख्येची 12 पट म्हणजे x गुणिले 12, म्हणजेच मोठ्या संख्येची 8 पट म्हणजे x अधिक 2 गुणिले 8. हे उदाहरण सोडवूया. 12x बरोबर 8x अधिक 16 म्हणजेच x बरोबर या ठिकाणी 4 आपल्याला उत्तर मिळते. प्रश्न ब सोडवा. 4m छेद 3 अधिक 1 बरोबर 5 हे उदाहरण आपल्या ठिकाणी सोडवायचं आहे. m ची किंमत काढायची आहे. 4m छेद 3 अधिक 1 बरोबर 5 या ठिकाणी छेद समान करून अपूर्णांकांची बेरीज करूया. 4m अधिक 3 छेद 3 बरोबर 5 म्हणजे छेद 3 या ठिकाणी भागाकारामध्ये आहे, पुढे गेल्यानंतर त्यांचा गुणाकार होईल समांतरीच्या नियमानुसार, म्हणजे 4m अधिक 3 बरोबर 5 गुणिले 3 म्हणजे 4m बरोबर 5 त्रिक 15, हे अधिकचे 3 पुढे गेल्यानंतर वजा 3 होतील, म्हणजे 4m बरोबर 12. आता 4m, 4 आणि m यांचा गुणाकार आहे, तर m बरोबर 4 12 भागीला 4 म्हणजेच यम बरोबर 3. बघा, एका संख्येची निमपट त्या संख्येपेक्षा 3 ने कमी आहे तर त्या संख्येची दुप्पट किती? सर्वात प्रथम आपल्याला ती संख्या शोधायची आहे की ज्याची निमपट तिच्यापेक्षा 3 ने कमी असते. म्हणजे अशी संख्या कोणती आहे तर 6 आहे, कारण 6ची निमपट 3 येते म्हणजे ती 3 ने कमी असते आणि तिची दुप्पट म्हणजे 6ची दुप्पट 12, पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. कोणत्या पर्यायातील त्रिकोण कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप आहेत? बघा, कर्णभुजा कसोटी, कर्ण हा कोणत्या त्रिकोणामध्ये असतो? बरोबर आहे, काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण हा असतो. एक भुजा आणि कर्ण एकरूप असलेला त्रिकोणाची जोडी या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक 3 दर्शवतो. बघा, त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR यांच्या शिरोबिंदूंची संगती लिहा, म्हणजे कोणते शिरोबिंदू एकरूप आहेत. बघा, शिरोबिंदू A संगत शिरोबिंदू R, B ची संगती P सोबत आहे आणि C ची संगती Q सोबत आहे. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास मित्रांमध्ये शेअर करा व तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. खाली दिलेल्या त्रिकोण PQR आणि त्रिकोण PRS यांच्या कोणांची संगती लिहा, म्हणजे संगत कोन लिहायचे आहेत. बघा, शिरोबिंदू Q चा जो संगत कोन आहे तो S असणार आहे, म्हणजे कोन PSR. या ठिकाणी शिरोबिंदू कोणता आहे तर R आहे, म्हणजे R चा संगत कोन असणार आहे, PRQ चा संगत कोन असणार आहे PRS. बघा या पद्धतीने. आणि शिरोबिंदू सॉरी कोन RPQ म्हणजे या ठिकाणी RPQ चा संगत कोन असणार आहे RPS या पद्धतीने. खाली दिलेली उदाहरणे सोडवा. 5000 रुपयांची दसादशे 8 दराने 2 वर्षात किती रास होईल? रास विचारलेली आहे. बघा, मुद्दल या ठिकाणी 5000 आहे, दर 8% आहे आणि मुदत आहे 2 वर्ष. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत भागिले 100. मुद्दल 5000 गुणिला दर या ठिकाणी येतोय 8 आणि मुदत 2 वर्षे भागिले 100 यांचं कॅल्क्युलेशन करूया. 0 0 कट झाला, 50 गुणिला 8 गुणिला 2 म्हणजे 8 दुने 16, 16 पंचे 80, त्यावर 0 800. सरळ व्याज मिळालं 800. बट आपल्याला विचारलेली आहे रास, म्हणजे रास बरोबर मुद्दल अधिक सरळ व्याज, म्हणजे मुद्दल 5000 अधिक सरळ व्याज 800 म्हणजे 5800 रुपये रास 2 वर्षात होईल. मित्रांनो, उदाहरण समजले असेल तर लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. 25,000 रुपयांची दसादशे 10 दराने 2 वर्षाची चक्रवाढ व्याजाने होणारी रास व 2 वर्षाच्या सरळ व्याजाने होणाऱ्या राशीपेक्षा कितीने अधिक आहे? मित्रांनो, उदाहरण समजून घेण्यापूर्वी आपल्याला राशीतील फरक काढायचा आहे, म्हणजे अगोदर आपल्याला सरळ व्याजाने रास काढायची आहे, त्यानंतर चक्रवाढ व्याजाने रास काढायची. हे उदाहरण या पद्धतीने सोडवता येईल. मित्रांनो, उदाहरण आवडल्यास तुम्ही लाईक नक्की करणार आहात. बट तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
केले. ओके. बघा, मुद्दल या ठिकाणी दिलेले 25,000, व्याजाचा दर 10% आणि मुदत 2 वर्ष आहे. सर्वात प्रथम सरळ व्याज या ठिकाणी काढून घेतलेला आहे आपण. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत भागिला 100, म्हणजे 25,000 गुणिला 10 गुणिला 2 भागिला 100, 1 0 1 0 कट झाला, 250 गुणिला 10 2 20, म्हणजेच 250 गुणिला 20 बरोबर उत्तर आले 5,000. या ठिकाणी रास बरोबर मुद्दल अधिक सरळ व्याज म्हणजे 25,000 अधिक 5,000, या ठिकाणी सरळ व्याजाने रास मिळाली आपल्याला 30,000, याला आपण नंबर 1 म्हणूया. आता चक्रवाढ व्याजचं सूत्र मांडूया. चक्रवाढ व्याज बरोबर मुद्दल कंसात 1 अधिक दर भागिला 100 कंसाचा घातांक मुदत, म्हणजे 25,000 गुणिला 1 अधिक 100 10 भागिला 100 कंसाचा वर्ग, 0 कट झाला 0 कट झाला, म्हणजे 25,000 गुणिला कंसात 1 अधिक 1/10 कंसाचा वर्ग. या ठिकाणी याची बेरीज केली तर 25,000 गुणिला 11/10 कंसाचा वर्ग, म्हणजेच 25,000 बरोबर 11/10 गुणिला 11/10 वर्ग म्हणजे 2 वेळा गुणाकार, 1 2 1 2 0 कट केला, शिल्लक राहिलेले बघा 250 गुणिला 121, 11 गुणिला 11 म्हणजे 11चा वर्ग 121, यांचा गुणाकार केला तर आपल्याला गुणाकार मिळाला मित्रांनो 30,250, याला आपण नंबर 2 म्हणूया. आता सरळ व्याज व चक्रवाढ व्याजाचा राशीतील फरक काढण्यासाठी 2 मधून समीकरण 1 वजा करूया, म्हणजे 30,250 वजा 30,000 उत्तर येते 250 रुपये. म्हणजे सरळ व्याजापेक्षा चक्रवाढ व्याजाने 250 रुपये रक्कम अधिक होईल, हे आपलं फायनल उत्तर आहे. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा, मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेले उदाहरण सोडवा. 5 मीटर बाजूच्या घनाकृती टाकीत किती लिटर पाणी मावेल? धारकता काढायची टाकीची. बघा, टाकीची क्षमता म्हणजे टाकीचे घनफळ. आता घनाकृती टाकीचे घनफळ बरोबर बाजूचा घन, बाजू दिलेले 5 मीटर म्हणजे 5चा घन 125 घनमीटर, म्हणजे त्या टाकीचं घनफळ आलेलं 125 घनमीटर. बट आपल्याला पाणी लिटरमध्ये विचारलेलं आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे 1 घनमीटर बरोबर 1000 लिटर. या ठिकाणी पाण्याच्या टाकीची क्षमता बरोबर 125 गुणिला 1000 म्हणजे 1,25,000 लिटर पाणी त्या पाण्याच्या टाकीमध्ये मावेल. हे झालं आपलं फायनल उत्तर. मित्रांनो, उत्तर आणि समजण्याची पद्धत आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. प्रश्न आहे, 4 मीटर लांब, 1 मीटर रुंद व 50 सेमी जाडीच्या इष्टिकाची ती आकाराच्या लाकडी ओंडक्यापासून 2 मीटर लांब, 25 सेमी रुंद व 25 सेमी जाडीच्या इष्टिकाची ती आकाराचे जास्तीत जास्त किती खांब तयार होतील? या ठिकाणी हिंटच्या साहाय्याने उत्तर सोडवायचे, कृती पूर्ण करायची आहेत फक्त. बघा, ओंडक्याचे घनफळ भागिले एका खांबाचे घनफळ, ओंडक्याचे घनफळ लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची आणि खांबाचे घनफळ सुद्धा लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची मांडणी करून दिलेली आहे. आता या ठिकाणी 4 मीटर, 1 मीटर आणि 25 मीटर दिलेलं आहे. या ठिकाणी 25 मीटर, 0.25 मीटर आणि 0.25 मीटर. तर याला आपण अंशातील आणि छेदातील जे दशांश चिन्ह आहे ते कमी करूया, म्हणजे त्याचं आपण सेंटीमीटरमध्ये रूपांतर करूया. म्हणजे या ठिकाणी 4 तसेच राहतील भागीला 2 मीटर. या ठिकाणी 1 मीटरचं आपण 100 सेंटीमीटर केलं आणि या ठिकाणी 2 पॉईंट चिन्ह पुढे नेलं, तसेच या ठिकाणी सुद्धा केलेलं. यांचा भागाकार केला आपण तर उत्तर मिळालं आपल्याला 16 खांब आपल्याला या ठिकाणी तयार होणार. भागाकार कसा केला आपण या ठिकाणी 25 1 25, 25 2 50 आणि बे 1 बे कट झालेले आहे. पुन्हा 25 1 25, 25 चौक 100, 4 गुणिले 4 16. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करणारच आहात. 7 मीटर लांबीच्या नळीचे पृष्ठफळ 11 चौरस मीटर असल्यास नळीचा व्यास किती? नळीचा व्यास या ठिकाणी विचारलेला आहे. मित्रांनो, काळजीपूर्वक उदाहरण समजून घेऊया आपण. नळी म्हणजेच या ठिकाणी वृत्तचिती. बघा या ठिकाणी नळीचे पृष्ठफळ म्हणजे 11 चौरस मीटर आणि उंची किती 7 मीटर. आता नळीचे पृष्ठफळ म्हणजे वृत्तचितीचे पृष्ठफळ, वृत्तचितीचे पृष्ठफळ आपल्याला माहिती आहे 2 पाय आर एच, म्हणजे या ठिकाणी पृष्ठफळ दिलं 11 बरोबर 2 गुणिला 22 अंश छेद 7, पायची किंमत घेतली, गुणिला आर तसंच ठेवलेलं आहे आणि गुणिला उंची किती आहे 7 आहे. बघा 7 1 7 कट झालेले आहे. 11 बरोबर या ठिकाणी पुढे लिहिलं आपण 11 बरोबर 44 गुणिला 4, कारण 22 दुने 44, 44 म्हणजे या ठिकाणी काय दिलेलं आहे आर आहे. आरची किंमत आर बरोबर 11 छेद 44 म्हणजेच आर बरोबर 1 छेद 4, याला आपण सोडवलं 4 1 4 आणि 25 चौक 100, म्हणजे आर बरोबर 0.25 मीटर. <clears throat> But आपल्याला विचारलेलं काय आहे, नळीचा व्यास विचारलेला आहे. मग आपल्याला माहिती आहे आर ही नळीची त्रिज्या आहे, ती किती आहे 0.25 आलेली आहे. व्यास बरोबर 2 गुणिले त्रिज्या असतो, म्हणजेच 2 गुणिले 0.25 बरोबर 0.50 मीटर. मग त्याच्या नळीचा व्यास आहे किती आहे 0.
50 मीटर आहे.
प्रश्न 9वा, 20 मुलांनी पायी प्रवास केलेले अंतर किलोमीटरमध्ये दिले आहे, यावरून वारंवारता सारणी तयार करून सामग्रीचे मध्य काढा. या ठिकाणी बघा अंतर म्हणजे XI दिलेलं आहे, 5 6 7 8 9 हे घेतलेले आहेत आणि ताळ्याच्या खुणा आपल्या ठिकाणी करायचे. 5 हा अंक किती वेळा आलेला आहे आपल्याला ताळ्याच्या खुणा करायच्या आहेत, 1 2 3 4 आणि 4 वेळा 5 हा अंक आलेला आहे. त्यानंतर 6 अंक किती वेळा आलेला आहे बघा 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे 2 3 4 5ला तिरपी रेषा आणि 6ला सेपरेट रेषा. आता 7 हा अंक किती वेळा आलेला आहे बघा 1 2 3 4 5 6, हा अंक सुद्धा 6 वेळा आलेला आहे. 1 2 3 4 5ला तिरपी रेषा आणि 6ला वेगळी रेषा. आता 8 अंक किती वेळा आलेला आपल्याला शोधायचा आहे, 1 2 3 आणि 4 वेळा, 1 2 3 आणि 4 वेळा आलेला आहे. आता त्या ठिकाणी तिची वारंवारता लिहायची ताळ्याच्या रेषामधून. या ठिकाणी 4 आहे म्हणून या ठिकाणी 4 लिहिले आहेत. त्यानंतर या ठिकाणी 6 6 आणि 4. आता आपल्याला F I into X I काढायचा म्हणजे 5 गुणिला 4 यांचा गुणाकार या ठिकाणी येतो 20 त्यानंतर 6 गुणिले 6 36, 7 गुणिले 7 42 आणि 8 गुणिले 4 32. या सर्वांची बेरीज या ठिकाणी केली ती आली 130 आणि वारंवारतेची बेरीज आली 20. आता मध्य काढण्याचं सूत्र आपल्याला माहिती आहे, summation of Fi into Xi भागेला N या ठिकाणी आपण काढूया. बघा 130 भागेला 2 बरोबर उत्तर मिळते आपल्याला 0.6.5. 6.5 हा या वारंवारता सारणीचा मध्य आहे. मित्रांनो, उदाहरण समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खाली दिलेली उदाहरणे सोडवा. या ठिकाणी MCQ टाईपचे प्रश्न आहेत, म्हणजे उत्तर तुम्हाला निवडायचं पर्यायामधून. वर्तुळातील 16 सेमी लांबीची जीवा केंद्रापासून 6 सेमी अंतरावर आहे तर वर्तुळाची त्रिज्या किती? म्हणजे या ठिकाणी वर्तुळ केंद्रातून काढलेला लंब हा त्रिज्या जीवेला दुभागतो, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी 16 सेमी लांबीची जीवा तर 8 सेमी लांबीची 8-8 सेमीमध्ये तो दुभागेल आणि वर्तुळची त्रिज्या म्हणजेच या काटकोन त्रिकोणाचा काय असणार आहे, कर्ण असणार आहे. आपल्याला माहिती आहे कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. या ठिकाणी पाया 8 सेमी येतो, उंची 6 सेमी, 8चा वर्ग 64, 6चा वर्ग 36, 64 अधिक 36 100, म्हणजे कर्णवर्ग बरोबर 100चं वर्गमूळ म्हणजेच उत्तर येणार आहे 10 सेमी. हे आपलं अचूक उत्तर आहे. बघा खालील ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचे निरीक्षण करून असत्य विधानाला असे चिन्ह करा. आपल्याला चुकीचा पर्याय निवडायचा आहे. बघा रेख AO एकरूप रेख OC, बघा रेख AO त्रिज्या आहे आणि OC सुद्धा त्रिज्या आहे, म्हणजे विधान योग्य आहे. मापकंस ADB, बघा ADB बरोबर 180 बरोबर आहे, कारण अर्धवर्तुळ कंसाचा माप 180 असतो. रेख OCच्या दुप्पट लांबी रेख AB ची आहे. बघा रेख AB हा व्यास आहे आणि OC काय त्रिज्या आहे, व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, हे सुद्धा योग्य आहे. आता शेवटचं मापकंस DCE बरोबर 180, बघा DCE हा अर्धवर्तुळ कंसापेक्षा मोठा आहे, याचं माप 180 पेक्षा जास्त असायला हवं, म्हणजे हे आपलं उत्तर चुकीचं आहे आणि तेच आपल्याला निवडायचं आहे. ओके मित्रांनो, उदाहरणे समजले असतील तर लाईक करा, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचे निरीक्षण करून पुढील चौकटी पूर्ण करा. बघा मापकंस POR, मापकोन POR बरोबर मापकोन LOM हे एकरूप आहेत. आपण एकरूपचं चिन्ह या ठिकाणी टाकूया. या ठिकाणी दिले मापकंस PR, आता एकरूप मापकंस कोणता असणार आहे, LM असणार आहे. त्यानंतर length of PR equal to length of LM, PR आणि LM हे सारख्याच मापाचे असणार आहे. बघा 12.5 सेमी त्रिज्येच्या वर्तुळात 20 सेमी लांबीची जीवा केंद्रापासून किती दूर असेल, पायथागोरसच्या प्रमेयानुसार सोडवायचं आहे. पायथागोरसचं प्रमेय सांगता आपल्याला कर्णवर्ग बरोबर पाया वजा पाया वर्ग बरोबर उंची वर्ग, उंची शोधायची आहे आपल्याला, अंतर म्हणजे उंची. या ठिकाणी कर्णवर्ग दिलेला आहे 12.5 वजा 10चा वर्ग बरोबर उंचीचा वर्ग. तर याचा वर्ग आपल्याला काढायचा आहे, त्यातून 10चा वर्ग 100 वजा करायचा आहे, उत्तर मिळते आपल्याला 7.5. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या काही शंका असतील तर कमेंट करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनल. Thank you. मित्रांनो, अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. संपूर्ण विषयाच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी घेऊन येणार आहोत, तेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.